बीएसपी पक्षाची देखील लोकसभेच्या रिंगणात उडी. छत्रपती संभाजी नगरची लोकसभेची जागा मोठ्या संख्येने निवडून आणू असा कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषदेत विश्वास व्यक्त केला आहे.
काय सांगाल आज बैठकीविषयी?
आज बहुजन समाज पार्टी औरंगाबाद लोकसभेच्या वतीनं कार्यकर्त्याची बैठक घेण्यात आली. लोकसभेमध्ये असलेल्या उमेदवाराची विजयाच्या शिखरावर कसा जाईल याचं नियोजन बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये आम्ही असं ठरवलं की येणाऱ्या काळामध्ये जो लोकसभेची निवडणूक चालू आहे त्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीचा विजय होत आहे आणि त्याचं नियोजन आम्ही आज इथं विधानसभेचे सर्व कार्यकर्ते, जिल्ह्यातील सर्व नेते, कार्यकर्ते, मित्रपरिवारातले सगळे लोकं बोलून आम्ही याचं नियोजन केलं आहे. त्या नियोजनामध्ये आम्ही विधानसभेवाईज प्रत्येकी विधानसभेमध्ये मोठे स्टार प्रचारक, जिल्ह्यातील विधानसभेतील पदाधिकारी, कार्यकर्ते मिळून 20 मिटिंगा आम्ही घेणार आहोत. पक्षाच्या स्वतः पक्षाकडे 20 गाड्या आहेत, पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडे, कार्यकर्त्याकडं, त्या गाड्या घेऊन आम्ही प्रचार आणि प्रसार करणार आहोत. पक्षाचे स्टार प्रचारक आणि पक्षाचे जिल्ह्याचे, राज्याचे नेते या लोकसभेमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि औरंगाबाद लोकसभेमध्ये प्रचाराला येणार आहेत. त्याचं आमचे नियोजन चालू आहे. आजच्या बैठकीत हे ठरलेलं आहे.
सचिन भाऊ, एक प्रश्न असा होता का तुमचा जो उमेदवार आहे तो त्यांची स्वतःची संघटना आहे भारतीय दलित पॅंथर, ती संघटना बरखास्त करून त्यांनी BSPमध्ये प्रवेश केला का? आणि निष्ठावंत सोडून तुम्ही सदस्य नसलेल्या कार्यकर्त्याला उमेदवारी कशी दिली?
पहिल्यांदा तर बहुजन समाज पार्टीचा नियमच असा असतो की बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता हा सक्षम नसतो निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी. ज्याचा समाजाचा एखाद्या विविध समाजातला माणूस कधी दुसऱ्या पक्षातला संघटनेतला माणूस कधी मजबूत, ज्याच्याकडे वेळ, पैसा, बुद्धी आहे, त्याची स्वतःची टीम आहे आणि बहुजन समाज पार्टीची टीम आणि त्यांची स्वतंत्र वेगळी टीम या दोघांची मिळून बसपाची पक्षाची ताकद वाढेल यासाठी बसपा अनेक वेळेस बाहेरचा उमेदवार देत असते. म्हणून बसपावर अनेक वेळेस आरोप होत असतात की बाहेरचे उमेदवार का दिले गेले. बसपा यासाठी बाहेरचे उमेदवार देत असते कारण की बसपाची स्वतःची पाहिजे तेवढी कार्यकर्त्याची सक्षम नेणं ताकद नाही म्हणून. आणि दुसरा प्रश्न तुमचा असा की ते एका विविध संघटनेचे आहेत, तर बहुजन समाज पार्टी ही राष्ट्रीय पार्टी आहे, त्यांचं स्वतःचं संघटन ते विलीन केलेलं आहे त्यांनी आणि त्यांनी सदस्यत्व घेऊनच बहुजन समाज पार्टीनं त्यांना तिकीट दिलेलं आहे बहीण मायावतीच्या प्रदेशाध्यक्षाच्या आदेशानं.
बीएसपी पक्ष म्हटलं तर केडर बेस पक्ष आहे, कारण की आपण जर पाहिलं पण सध्या ह्या चर्चेचं नाव आहे, कारण की आजूबाजू जुने लोक बघितले तर BSPमध्ये हातवरच ते बटन दाबून हे करतात. मात्र maharashtraमध्ये आणि याच्यामध्ये फार बिकट परिस्थिती तुमची बघायला मिळते. तुम्ही निवडणूक लढताय म्हणजे TV लोकसभेची.
बहुजन समाज पार्टी ही देशभरातील संपूर्ण लोकसभेवर निवडणूक लढत आहे आणि बहुजन समाज पार्टी तुम्ही कधी बघितली वाईट परिस्थिती तुम्हाला असं वाटतंय कारण की मीडियापर्यंत आम्ही लोकं पोचत नाही आहोत, परंतु आमचं ग्रासरूटला संघटन आहे, आमचं काम आहे आणि या शहरामध्ये आमचे 5-5 नगरसेवक राहिलेले आहेत, मतदार राजा आमच्यासोबत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये विजयाच्या शिखरावर आम्ही राहू याचं संपूर्ण नियोजन आज आम्ही करत आहोत.
काय काय कसं कशा पद्धतीने तुम्ही एवढा विश्वास व्यक्त करताय, पण कसं तुमचं गणित राहणार आहे?
आमचं गणित असं आहे की शिवसेना ज्या मतावर दावा करते, हिंदू मतावर, त्या हिंदू मताचं 3 उमेदवार स्ट्रॉंग असल्यामुळे त्यांचं मताचं ध्रुवीकरण झालेलं आहे. MIM मुस्लिम समाजावर दावा करते, त्या मताचं 3 उमेदवार असल्यामुळं त्यांचं मताचं ध्रुवीकरण झालेलं आहे. Bahujan Samaj party SC ST OBCच्या मतावर दावा करते आणि बहुजन समाज पार्टीचा यावेळेस SC candidate असल्यामुळे निश्चितच एकतर्फी मतदान चालणार आहोत आणि आम्ही विजयाच्या शिखरावर सरळ सरळ जाणार आहोत.
वंचित बहुजन आघाडी आणि MIMचा पण उमेदवार मैदानात आहे, त्याबद्दल काय सांगा?
वंचित बहुजन आघाडीचा आणि MIMच्या लोकांवरला समाजाचा विश्वास उठलेला आहे. मागच्या टायमाला लोकसभेला त्यांना 40 लाख मतदान झाले, 3च महिन्यामध्ये विधानसभेमध्ये त्यांना लगेच ते 20 लाखावर आलेत. आता तुम्हालाच दिसेल पुढची परिस्थिती काय होणार आहे, कारण की त्यांचं स्वतः एका ठिकाणी सुद्धा त्यांना चिन्ह मिळालेलं नाही आहे, म्हणून निवडणूक आयोगातसुद्धा त्यांची दखल नाही आहे आणि त्यांची कुठं दखल घेतल्या जात नाही आहे आणि समाजही त्यांची दखल घेणार नाही. यावेळेस राष्ट्रीय पार्टी एकमेव बहुजन समाज पार्टी औरंगाबाद शहरामध्ये निळा झेंडा हत्ती निशाणीवर निवडणूक लढत आहे.
आपण जर देशभरात इंडिया आघाडीसुद्धा आहे, मायावती असतील आणि तुम्ही स्थानिक लेवलला सुद्धा म्हणजे महाविकास आघाडी परत महायुती पण आहे, तुम्ही तर म्हणजे युती जाण्याचा प्रयत्न का केला नाही? महाविकास आघाडी पण महायुती असेल.
बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला सत्ताधारी बनायचं आहे, आम्हाला दुसऱ्याला सत्ताधारी बनवायचं नाही. वारंवार आमच्या मताचा वापर करून विविध पक्ष संघटनेतले लोक पदावर जातात आणि सत्ता भोगतात. आम्ही कधी सत्ताधारी बनलो पाहिजे? त्यांनी बहीण मायावतीचा चेहरा पुढं करायला पाहिजे होता राष्ट्रीय लेवलवर. निश्चितच आपण बहीण मायावतीने त्यांचा विचार केला असता. बहीण मायावतीचा चेहरा न पुढं करता देशाचा 3 नंबरचा नॅशनल पक्ष आहे ते विचारात न घेता कधी.